बोलकी पळेना कान्हा माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग.
अगं ये माझ्या पीटी उषे, किती धावशील ग? हे बंटी, तुझ्या आईला देवाने एक्स्ट्रा बॅटरी लावून पाठवली आहे. दिवसा शेतावर काम आणि मग घराचं काम. आई, अगं थांब की, कधीतरी दमानं घे.
आई, आकाशातला सूर्य सुद्धा रात्री आराम करतो, तो सुद्धा हल्ली जरा देरीनच डोळे उघडतो. आणि आई त्याच्या आधीच तयार असतात. बघितलं, ऐकत सुद्धा नाही. हा आई, तुम्ही बसा, म्या आल्यावर सगळी कामं करत्या, तुम्ही बसा.
हे ताण तणाव काळजी चिंता जलमल्या जलमल्या आपल्या मागे लागतात. अशा वेळी धावत सुटायचं, इतक्या जोरात धावायचं की आपल्यापर्यंत या सगळ्याला पोचच द्यायचं नाही.
वा वा.
अगं इथं पण लागलाय. अहो काय करताय, पोर आहेत ना. सुन्या, नशीब तू आणि मी आपण सिक्युरिटीत काम करतो. आपलं काम बसल्या जागेवर असतं. आपण पोलिसात असतो तर या बाईने आपल्याला दिवसभर धावायला लावला असता. चला.
हो ऐका ना, तुम्ही डबा घेतलं का?
होय होय.
सगळं आवडलं नाही
होय. मला काय झालं? मालक, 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 पाणी आण गं. होय. मला काय झालं? मालक.
अच्छा.
अरे थांबा, काय नाही झालं मला, जातो मी कामाला. मालक, नका ना जाऊ आज. तूच बोलली की धावत सुटायचं. बाये कर्ज माझ्या माग लागलाय. धावलं नाही, काम नाही केलं तर डोक्यावर चढून बसल. सुन्या, पोरी, तुम्ही वा पुढं, मी आलोच.
अहो पण.
अरे वा पुढं, चल ग.
होय.
मालक, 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 काय झालं?
डोळे उघडा, डोळे उघडा दादा.
डॉक्टरांना बोलला. मालक, मालक, काय झालं? मालक, मालक, मालक,
लगेच.
मालक, मालक. लताताई, काय झालं डॉक्टर?
अटॅक होता. ऑपरेशन करावं लागेल. ऑपरेशनचे 50,000, MRIचे 5,000 द्यावे लागतील. त्याशिवाय ऑपरेशन नाही होणार.
डॉक्टर, पैसे जास्त होत आहेत.
तुम्हाला मी आधीच कमी करून सांगितलेले, आता नाही होणार. मला कळवा, येतो.
काय बोलले डॉक्टर? काय नाही, आराम करायला सांगितलंय. ते बीपी जरा हाय झालेला, बाकी काय नाही. अटॅक होता. ऑपरेशनचे 50,000 आणि MRIचे 5,000 दिल्याशिवाय ऑपरेशन होणार नाही माहिती आहे मला. सिक्युरिटीत काम करतो मी, कान कायम उघडे असतात. हॅलो, माझ्या नवऱ्याचं ऑपरेशन होतं, 5,000 रुपयांची गरज होती.
अहो नाही जमणार लताताई, ऑलरेडी 50,000 दिलेत, आता नाही जमणार. सॉरी, नाही जमणार.
घरचेच खर्च इतके आहेत, तुम्हाला कुठून देणार आता पैसे?
लताताई, एवढ्या बार माफ करा. नाही जमणार हो, सांगितलं ना तुम्हाला.
नाही, नंतर तुम्ही फोन करा, आता नाही जमणार आम्हाला. तुमचं नेहमीचंच आहे, आम्हाला नाही जमणार आता.
मी आणि ही दिवस राहायला काम करू, पण आहे इतके पैसे कसे जमा करायचे?
काय बी झालं तरी हरायचं नाही. तो वर बसलेला जसे रस्ते बंद करतो ना, तसे नवे रस्ते खुले पण करतो. आणि रस्ता चालल्याशिवाय दिसत नाही, कारण रस्ता तिथेच असतो, चालायचा आपण असतो.
वा वा.
मावशी मावशी, अगं हे बघ नाही काय हाय.
काय रे? अरे का फेकलं ते? काय ते सांग. अरे सांग तरी.
आपल्या कामाचं नाही ते.
अरे पण अरे
अगं मॅरेथॉनची स्पर्धा हाय, म्हणजे धावण्याची स्पर्धा हाय. जिंकणाऱ्याला 5,000 रुपये बक्षीस आहे. बरं मी येते, मला अजून लय लोकांना सांगायचंय.
ठेच लागली म्हणून प्रवास थांबवायचा नसतो.
आपण चालत राहायचं, मार्ग आपोआप दिसतो. अगं पण तू या वयात धावणार कसं? आठवतंय का? अव धावता एसटीला पकडायची म्या.
अरे वा वा.
आणि तुम्ही नंतर मागणं यायच्यात आणि म्हणायचा, अगं माझ्या पीटी उषा, किती धावशील. आता तीच पीटी उषा धावणार. माणसाच्या पायात दम असला की कोणासमोर हात पसरायची वेळ येत नाही. तुमची पीटी उषा धावणार बी आणि जिंकून बी येणार.
वा. अहो, या वयात काय धावायचंय तुम्हाला?
आई, 5000 रुपयांसाठी का कर?